हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीदिनी कुरुंदवाड शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे व शिवसेना एकनाथ शिंदे या दोन्ही शिवसेनेच्या वतीनं कुरुंदवाड येथील नगरपालिका सभागृहात हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे व नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या प्रतिमेला पुष्पहार घालून अभिवादन करण्यात आलं. यावेळी पालिका अधीक्षक श्रद्धा मगदूम, स्नेहल सोनाळकर, ऋतुजा चौगुले, शिवमाला भोसले, सविता खोत आदी अधिकाऱ्यांसह उद्धव ठाकरे शिवसेना महिला जिल्हा संघटिका मंगल चव्हाण, उपजिल्हा संघटिका वैशाली जुगळे, शहर प्रमुख बाबासाहेब सावगावे, माजी नगराध्यक्ष दयानंद मालवेकर, राजू आवळे, पिंटू नरके, रामभाऊ माळी, मिलिंद गोरे, राजू बेले, अनिकेत बेले, महिला शहर प्रमुख राजश्री मालवेकर यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते. तसेच शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे उपजिल्हा प्रमुख सतीश मालमे, चंद्रकांत मोरे, शहर प्रमुख सोमेश गवळी, राहुल निकम, संजय डोंगरे, नरकेसाहेब, राजू देवकते आदींसह कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.